बारी गा नाचतोय डोंबारी.
नाचतो उद्याच्या पोटाची काळजी कशाला.
तरंग पाणी आमोदया कुणाच्या बा.
1 2 3.
अंजली, सर्वांचा विचार कर, तूच मजा घेतेस काय? हे उठा पोहे, पोरांनो उठा.
नमस्कार, life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी माझ्या मम्मीकडे आलेली आहे आणि मम्मीच्याच बाजूला माझी मैत्रीण राहते. तर तिच्याकडे 11 दिवसाचा गणपती असतो आणि आज जागरण आहे. तर आज तिने मला जागरणासाठी बोलवलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जागरणामध्ये काय काय धमाल करणार आहोत आणि सोबतच त्यांचा गणपती कसा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आता मी जाते त्यांच्याकडे, चला. आता मी आलेली आहे त्यांच्या घरी आणि आता मी तुम्हाला त्यांचा गणपती दाखवते. हा आहे टिटवाळ्याचा महागणपती आणि शाडू मातीपासून बनवलेला आहे. म्हणजे मूर्तिकाराला आहे ना जसा फोटो देऊ ना त्याप्रमाणे ते मूर्ती बनवतात. यावेळी त्यांनी टिटवाळ्याच्या गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि गेली 8 वर्ष त्यांच्याकडे अष्टविनायक गणपती बाप्पा होते आणि ती मूर्ती तर बघा किती सुंदर आहे. आता मी तुम्हाला मखर दाखवते. तर मखर पण तुम्ही बघू शकता, बघा पूर्ण मंदिर बनवलेलं आहे, कार्डबोर्डपासून बनवलेलं आहे. आणि इथे ही डिझाईन वगैरे हे सगळं जे आहे ना ते सगळं घरी कोरीव काम केलेलं आहे. आणि बघा खूप सुंदर असं हे मखर आहे, तुम्ही बघू शकता. इथे बघा, इथे पण मस्त अशी जागा आणि मेन म्हणजे खिडकी पण बघा खूप सुंदर असं हे मंदिर बनवलेलं आहे. आणि माझ्या घरी जो विठ्ठल बनवलेला ना तो पण यांनीच बनवलेला. ज्यांनी हे मखर बनवलेलं आहे त्यांना आता मी बोलवते आणि त्यांनी हीच का मूर्ती बुक केली ते पण आपण त्यांना विचारूया. तर दादा, आता हे मखर तू बनवले तर किती दिवस लागले, कसं काय बनवलं आणि गणपती बाप्पाबद्दल पण सांगा मला.
मखर बनवायला आम्हाला 8 दिवस लागले.
हां,
आणि ह्या वर्षी आमचा टिटवाळा गणपती अशाच ह्याच्यासाठी आणला की आम्ही गेली 8 वर्ष अष्टविनायक बसवले.
हो,
त्याच्यानंतर आमची इच्छा होती की टिटवाळ्याचा गणपती बसवायचा. आज आमच्या गणपतीला 45 वर्ष झाली.
बापरे, 45 वर्ष.
त्याच्यामुळे हे वडिलांच्या आमच्या नवसाचा गणपती आहे, तो आम्ही वडील गेल्यानंतर पण आम्ही पुढे चालवला आहे.
अच्छा, कंटिन्यू ठेवले. मूर्ती पण तुम्ही बघू शकता केवढी रेखीव आहे. आता तुम्हाला गणपती बाप्पा दाखवलं, मंदिर दाखवलेलं आहे, आता पुढची धमालसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमच्याकडे ना सगळ्या चिऊ माऊ सगळ्या गोळा झालेल्या आहेत जागरणासाठी. तर इथे बघा अशा सगळ्या जणी मस्तपैकी बसलेले आहेत, नटून थटून बसलेले आहेत. आणि आम्ही लोढावरून आलेलो आहोत खास जागरण करण्यासाठी. तर आज आम्ही काय काय धमाल करणार आहोत ते तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण पाहूया आता काय काय कोण काय काय करणार आहे.
आम्ही का डान्स करणार आहोत.
ओके,
फुगड्या करणार आहोत. सगळं करू.
फुगड्या करणार नाही, फुगड्या घालणार आहोत.
सगळं करणार आहोत.
चिऊ कोण आहे? चिऊ, ही चिऊ आणि माऊ. आता मी चिऊ आणि माऊ अशी नावं नाही, त्यांना पेट नेम आहे चिऊ माऊ. आता दोघी फुगड्या घालतायत ते पाहूया आपण. हां, Antara आणि जोड्या ठरवते कोण कोण. Antara बाजूला हो, त्यांना fugadi घालू दे.
गाणी बोला, गाणी बोला.
बेंडा बाय बेंडा, इलायचा बेंडा, चिऊच्या शाळेला तिरंगी झेंडा. एकदम फास्ट. फू फू फू, अरे आवाज काढा. फू फू फू.
हो हो.
हा बस बस बस.
बस पुरे आता.
हा हा,
आता Antara आणि मायरा.
आता Antara आणि
अरे Antara, आपण मायरा आणि मी घालणार. ए तिच्यावर घाल fugadi.
fugadi खेळू ग फिरकीची, fugadi खेळू
अहो थोडा हा आपण खेळतोय.
खेळ ग फिरतीची
ग फिरकीची, फिरती लवेण्या गरगरती, फिरती लवेण्या गरगरती, भुईवर चित्र ग चिऊची,
थांबा जरा.
आणि
भुईवर चित्र ग मायराची.
हा आता हे आता मायरा बरोबर, मायरा
बटाट्याची भाजीला कांदा घातला किसून, मी आणते सायकल तू ये बसून.
फू.
हळूहळू घाला, हळूहळू घाला.
हा हळूहळू घाला. पहिली लहान मुलांची हौस भागवून घेऊया, कारण का त्यांना खूप असं काही खेळायचं म्हटलं ना की त्यांना जोश असतो. आणि मी सांगितलेलं की जागरणाला येणार आहेत, तर त्यांचं सकाळपासूनच चाललेलं की मी कधी येणार आहे, कधी येणार आहे. तर त्या मला बघितलं आणि सुरूच झाले. तर आता पहिलं त्यांच्याबरोबर खेळून घेते. चलो स्टार्ट.
बाय लंगडी पायाची
बस बस बस, मला चक्कर आली.
रस गळीतो कोकमचा राजा झिंबा केलीतो झुंबाय झुम कपाळाचा झुम गेला उडून पोरी आल्या उठून sir sir Govinda येतो मज मज गुलाल उधळीतो गुलालांच्या किडीत्या आम्ही दोघी लाडक्या.
पाळाचा जिम जिम गेला फुटून, पोरी आल्या उठून, sir sir Govinda येतो, मजवर गुलाल वेकीतो, दोघी लाडक्या लाड
पुढचं मला घ्यायचं नाही.
लाड सांगू बापाला, मोती मागू काकाला.
सांगू बापाला. हे खेळा ना.
ए बाबा आता ए ए साहेब दे तोय डोंबारी गा नाचतोय डोंबारी.
हा.
कर.
नाचतो उद्याच्या पोटाची काळजी कशाला आभाळ.
हा काळजी आभाळ पांघरू.
हिचं नाव चिन्मयी आणि तुझं काय?
शावी.
ती पण चिऊच सांगते, श्रावणी नाव आहे तिचं. आता चिन्मयी कुठला डान्स करणार आहे?
आमच्या पप्पाने गणपती आणले.
आमच्या पप्पा.
ओके, आमच्या पप्पांनी गणपती आणलं या गाण्यावरती डान्स करणार आहे, त्यात आपण पाहूया.
ए शिवू, तू पण नाच. नाच नाच दीदी बरोबर. तू पण दीदी नाच.
पाऊस ना पाऊस.
तू सांगतो मामाला सांगा.
का?
हे चिऊ नाच ना.
तू तसं जात त्यांना करू नंतर.
मस्त.
कुठं?
गुलाबी साडी.
झालं लावलं.
माझ्याला टाइम आहे. तू मध्ये ये ना.
कोण नाचतोय? नाचायला नाचू नाही कुठे
ठीक आहे.
बसले.
तो पप्पा आला बघ तुम्ही. पप्पा आला.
तुला.
अशीच
एक
मम्मी ना.
आता ताई
फुगडी पाय लंगडी माती सोडून.
आणि भावाजी फुगड्या घालतायत. बघा भावाजी तर एवढ्या एक्सायटेड आहेत की एकदम सगळ्या फुगड्या येतात त्यांना.
आता एक अर्धी यायला पाहिजे.
पटानी गेले काचीचे पेले फुटून गेले, काचीच्या पेल्यात रव्याचे लाडू, दोघी मैत्रिणी सोमवार धरू.
पट्टानी गेले पट्टाच्या पेल्यात, आम्ही दोघे मैत्रिणी जीव सोमवार धरू फू फू फू. सुवर्ण ये. अरे या लगेच पटापट आपला आपला मेंबर घेऊन लगेच पुढे यायचं आणि fugadi घालायची. आमच्या चिहू माऊ आहेत ना, खूप मध्ये मध्ये फिरतायत, त्यांना असं वाटतं की गाणं गाणं बोलायचं, फुगड्या खेळायच्या.
वा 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 वा, सेकंड नंबर.
चला आता आता माझी मैत्रीण सुवर्ण आणि भावजी आलेले आहेत, ते पण fugadi घालणार आहेत. तर बघूया आता कशी fugadi घालतायत ते. चलो स्टार्ट भावजी, स्टार्ट.
लग्न माझं झाल्यावर आई
हळू हळू हळू.
येस, वा मस्त.
मम्मा, तुला पण घालायची.
मोडून रस्ता केला आई.
सुवर्णा जोरात फिरव जरा, भाऊजी फिरवा जरा.
फास्ट फास्ट फास्ट.
आता वहिनी तुम्ही नाही नाही नाही, सगळ्यांनी एक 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 एक, लवकर लवकर. ए, दादा घे लगेच लगेच घ्यायचं आणि सुरुवात करायचं. जागरणासाठी 2 राऊंड फक्त. चला
पण जोरात करा एकदम.
स्कूटर गेली दोघा मित्रांची, स्कूटर गेली एका भंडारणीची नजर पडली एका भंडारणीची.
बस बस.
चला आता तुम्ही दोघं शरीर आणि नवीन.
नाही सोडत नाही.
जागरणानिमित्त सगळ्यांना फुगड्या घालायला लावलेल्या आहेत आणि खूप मस्त वाटतंय, तुम्ही पण बघताय.
ए, लवकर या दोघं जण तुम्ही.
चला आमची छोटी माऊ आहे ना, ऐकत नाहीये.
अरे चला ना, चला.
हा मम्मी आणि पप्पा तर फुगड्या घालणार आहेत.
हळू सुरुवातीला हळू नवीन
आता जरा स्पीड आहे का, स्पीड.
हा आता नवीन आणि शरयू,
सुरुवातीला हळू.
थांबणार नाही आम्ही हा का?
मी काय सांगतोय, आपल्या डोंबिवलीची हवा दिसली पाहिजे हा.
आता नवीन आणि शरयू फुगड्या घालणार आहेत. हा
खेळायचंच नाही.
दिव्याला पार उडवून टाकायची, उमरा देवीपर्यंत पडायला पाहिजे.
केळी रंगणी केळीचा रंग
हा
चालला.
पाणी, केळी रंगणी केळीचा रंग पाणी.
हा.
हे काय हे?
पाय
हे काय आहे?
नाही.
हा आता जरा.
तुम्ही खेळा दोघी जण.
केळी रंगणी केळीचा रंग पाणी, केळी रंगणी केळीचा रंग पाणी, आमोदया कुणाच्या बाळाचा, मोदया
अरे ती बसून बसून करतात ती करा ना.
बस fugadi.
गणपती बाप्पाचा.
अरे बस fugadi वगैरे करा जरा.
हळूहळू घाला, हळू घाला त्याच्यात.
जोरात यार. काय?
पायनांगडी. हे माझं येत नाही. 2 3, 1 2 3.
कोकणचा राजा जिमा खेळीतो, जिम पोरी जिम कपाळाचा जिम, जिम गेला कुठून पोरी आल्या उठून, सरा सरा गोविंदा येतो, मथावरी गुलाल फेकितो.
मा
कोण राहतंय मध्ये?
समज
अंजली, सर्वांचा विचार कर, तूच मजा घेतेस काय?
किंवा हे असं वरती
ए उठा पोरे, पोरांनो उठा.
उड्या नाही मारायचे, पाय फक्त असे हलवत आहेत. नाही, त्या पोरी करतायत ना तशा करतायत त्या.
पुढच्या पोर.
त्या दोघी पोरी करतायत ना तसं कर. ते उड.
ए वाजवा वाजवा, ए बच्चे कंपनी वाजवा वाजवा. लागेल लागेल, धक्का लागेल.
म्हणजे असं पळा ना तुम्ही असा.
मोठा नको ना साऊंड, मोठा नको ना साऊंड. सोनूला सोनूला सोनू विचारतो गाणं बिणं आणू का?
नको नको, आता नको.
रात्र होईल ना.
सोनाली संजलीच्या स्टेप्स बघा, सगळ्यांपेक्षा युनिक, शोधून शोधून काढते.
गेली नाही.
हा.
त्यांना टाकलेले आहेत की इथे जाते.
हा, नवीन कायच नाही करत. नवीन, अरे ये ना बाबा, तुमच्या गणपतीला आम्ही नाचतो इथे. ये.
मी गाणं बोलतो मध्ये.
ये बघ.
आता जा ना पुढे, जा ना.
ते भारी नाचतात ना.
खाली पण न्या.
हा बरोबर झाला.
अरे बघ, चिव, चिव ऐकलं बघ. आणि इथे मावलाचा आवाज.